ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकरांना नाफा जीवन गौरव पुरस्कार. नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे सॅन होजेच्या the California थिएटरमध्ये गौरव. अमृता सुभाष आणि अनिता दातेंचा जारण 8 ऑगस्टपासून OTTवर. ब्लॅक मॅजिक आणि त्यामागचा थरार घरबसल्या अनुभवता येणार. जवान सिनेमाचे दिग्दर्शक ॲटलीचं शाहरुख खान यांना पहिलं लव्ह लेटर. शाहरुख खान यांना मिळालेल्या राष्ट्रीय पुरस्कारावर केला आनंद व्यक्त. म्हणाले, माझं हे लिहिलेलं पहिलं लव्ह लेटर. बॉक्स ऑफिसवर सन ऑफ सरदार 2 आणि धडक 2 मध्ये स्पर्धा. शुक्रवारी प्रदर्शित झाले दोन्ही सिनेमे. धडक 2ला प्रेक्षकांकडून झुकतं माप. अभिनेता कार्तिक आर्यन अडकला वादात. पाकिस्तानी रेस्टॉरंटच्या सहभागी न होण्याविषयी कार्तिकला इशारा. कार्यक्रमाशी कार्तिकचा संबंध नाही, टीमकडून स्पष्टीकरण.